नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सामान्य कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचलं. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात आयुष्यात कधी ना कधीतरी उपस्थित झालेलाच आहे. ज्या सवालाच्या अनुसार जेव्हा आपल्या सर्वांना गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायची असते, ज्या वेळेस हे काम मोठ्या स्केलवरती करायचं असते, तेव्हा आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही पिल्लांपासून करण्याच्या तयारीत असतो. आणि जेव्हा गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही पिल्लांपासून करण्याच्या तयारीत असतो तेव्हा मात्र आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसमोर सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न उभा राहतो. मग यक्ष प्रश्न कोणता? तर यक्ष प्रश्न हा एवढाच असतो की गावरान कुक्कुटपालनात पिल्लांची खरेदी करत असताना एका दिवसाचं पिल्लू खरेदी करायला पाहिजे का मग त्याच्याऐवजी एका महिन्याचं पिल्लू खरेदी करायला पाहिजे? गावरान कुक्कुटपालनात ॲक्च्युअली कोणत्या पिल्लांची खरेदी केल्याने जास्तीत जास्त फायदा होणार आणि कोणत्या पिल्लाची खरेदी केल्यानं कमीत कमी नुकसान होणार? मग एका दिवसाचं पिल्लू खरेदी केल्यानं जास्त फायदा होणार का एका महिन्याचं पिल्लू खरेदी केल्यानं जास्त फायदा होणार? एका दिवसाचं पिल्लू खरेदी केल्यानं कमी नुकसान होणार का मग एका महिन्याचं पिल्लू खरेदी केल्यानं या ठिकाणी कमी नुकसान होणार? या महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे आपल्या सर्वांना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहेत. म्हणून आपण सर्वांनी आवर्जून हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ, जो व्हिडिओ तुमच्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे, तर हा व्हिडिओ फक्त एवढी विनंती करतो की शेवटपर्यंत पहा, ज्याच्यामुळे तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची यथार्थ उत्तरे आपणास मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचे आणि आम्हाला गावरान कुक्कुटपालनात सध्या पिल्लांची खरेदी करायची आहे, पण आमच्या सर्वांसमोर सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न आहे तो यक्ष प्रश्न एवढाच आहे की पिल्लांची खरेदी करत असताना एका दिवसाचं पिल्लू घ्यावं की मग त्याच्याऐवजी एका महिन्याचं पिल्लू घ्यावं. एका दिवसाचं पिल्लू घेतल्यानं जास्त फायदा होणार का मग एका महिन्याचं पिल्लू घेतल्यानं जास्त फायदा होणार? एका दिवसाचं पिल्लू घेतल्यानं कमी नुकसान होणार का एका महिन्याचं पिल्लू घेतल्यानं कमी नुकसान होणार? सगळं समजावून सांगणारे एवढीच पुन्हा कळकळीची विनंती करतो की जर स्वतःचं नुकसान होऊ द्यायचं नसेल, जास्तीत जास्त फायदा करायचा असेल तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर पहा. तर चला मित्रांनो, आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची आता एक एक करून देतो अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, ज्या वेळेस गावरान कुक्कुटपालनाची आपण सुरुवात करतो त्यावेळेस बरेच कुक्कुटपालक बांधव असतात की ज्यांना मोठ्या स्केलवरती काम करायचं असते. तर मग अशा परिस्थितीमध्ये वेळ येते की बुवा हजार पंधराशे दोन हजार पिल्लं खरेदी करायची आहेत. पिल्लं खरेदी करायची का नाही खरेदी करायची हा मुद्दा वेगळा, पण जेव्हा आपलं मत ठाम आहे किंवा मला पिल्ले खरेदी करायची तर मग अशा परिस्थितीमध्ये एक प्रश्न निर्माण होते की बुवा एका दिवसाची पिल्लं घ्यायला पाहिजेत का एका महिन्याची घ्यायला पाहिजेत. आता तुम्हाला मुद्देवाईज समजून सांगतो, मग शेवटी हे पण उत्तर देतो की आपल्यासाठी बेस्ट पर्याय काय, पण तुम्ही समजून घ्या, तुमच्या डोळ्यासमोर सगळ्या गोष्टी मांडतो. तर पहिला मुद्दा लक्षात घ्या की बजेट. लक्षात घ्या, या जगामध्ये सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग हे करता येत नाही, खरं आहे का नाही? मग अशा परिस्थितीमध्ये हा विचार करा की आपल्याकडे असणारं बजेट किती. आजच्या कंडिशनला बघायला गेलं तर एक दिवसाचं गावठी पिल्लू पंचावन्न ते साठ रुपयाला मिळतंय आणि एका महिन्याचं गावठी पिल्लू हे या ठिकाणी एकशे पन्नास रुपयाच्या आसपास मिळते. मग आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा पहिला प्रश्न असला पाहिजे की बजेट. मग आपल्याकडे असणारं बजेट किती आहे, त्या बजेटमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दुरून पिल्लं आणायला परवडतात नाही परवडतात हा विचार करा आणि त्यानुसार ठरवा की आपल्याला एका दिवसाची पिल्लं घ्यायची आहेत की मग एका महिन्याची घ्यायची आहेत. तर तुम्हाला सांगतो, बजेटचा विचार केला तर एका दिवसाचं पिल्लू जे आहेत पंचावन्न ते साठ रुपये, त्याच्यापेक्षा जवळपास अडीच पट जास्त रक्कम ही एका महिन्याच्या पिल्लाला लागत असते. मग हा विचार स्वतःचा स्वतःलाच करावा लागेल. या बाबतीत मी तर सल्ला देऊ शकणार नाही, कारण तुमच्याकडे किती पेमेंट आहे तुम्हाला स्वतःला माहिती आहे आणि कुणी पेमेंट किती कर्ज काढून उभारले हे माहिती आहे, बचत गटाचं कर्ज आहे, बँकेचं कर्ज आहे. त्यामुळं आपलं त्या ठिकाणी अंथरूण पाहूनच पाय पसरा एवढीच आपणास विनंती आहे. बजेटचं विनाकारण सोंग करू नका. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं मुद्देवाईज विश्लेषण करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की एका दिवसाचं पिल्लू आणि एका महिन्याचं पिल्लू याच्यामध्ये महत्त्वाचा फरक असतो लसीकरणाचा. कसा असतो ते समजावून सांगतो. एका दिवसाचं जे पिल्लू असतंय ना, तर त्याचं लसीकरण हे झालेलंच नसते. मॅरेक्स नावाची लस मारून दिलेली असते किंवा गुळपाणी दिलेलं असते.
आता पाटी कोरी आहे म्हटल्यावर काही टेन्शन नाही. आपण काय करतो मग आणल्यानंतर त्यांना निओडेक्स म्हणा, ब्रुटॉन म्हणा, मग लासोटा गंबोरा हे सगळे डोसेस राईट फॉलो करतो. यांचा एक तरी डोस चुकतो का? तर अजिबात चुकत नाही. पण जेव्हा एका महिन्याचं पिल्लू आणतो त्यांचे डोसेस किती झालेत हे ॲक्युरेटली माहीत नसते, आपण बघितले नसते. समोरचा काय सांगतो यावरती हंड्रेड पर्सेंट विश्वास ठेवायलाच नको, कारण आजची दुनिया लबाडाची झालेली आहे. कारण लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही. मला सांगा, एक महिन्याचं पिल्लू देताना कोण तुम्हाला सांगणार आहे की लसीकरण झाले का नाही? सगळे होच म्हणतात. त्याच्यामुळे आपण भोळे असतो, आपण भाबडे असतो. आपल्याला वाटते मी खरा आहे, मी चांगला आहे, मी जबरदस्त आहे, मी कधी कोणाला फसवलं नाही म्हणून मला कोणी फसवणार नाही ना, असं नसतंय. जगामध्ये सगळे लोक आपल्यासारखे नसतात. आणि पिल्लं जेव्हा आपण त्या ठिकाणी खरेदी करायला जातो तेव्हा आपली फसगत यामुळेच होते की लसीकरण हे प्रॉपरली झालेलं नसतंय. आणि जेव्हा आपण आपल्याकडे पिल्लं आणतो त्यावेळेस ती पिल्लं एक एक करून एक्सपायर व्हायला लागतात आणि पाच सहा महिन्यानंतर जेव्हा पिल्लं अंड्यावरती येतात तेव्हा पन्नास टक्के स्टॉक हा जाग्यावरती संपलेला असतो. त्यामुळे हा पण मुद्दा लक्षात घ्या की तुम्हाला लसीकरण हा विचार करूनच पिल्लांची निवड करायची आहे. लसीकरणाचा विचार केला तर गॅरंटीनं सांगतो, एका महिन्याचं पिल्लू अजिबात घेऊ नका, एका दिवसाचं पिल्लू घेणंच आपल्याला परवडू शकते. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे वातावरणातील बदल. बघा मित्रांनो, एका दिवसाचं आणि एका महिन्याच्या पिल्लात फरक आहे की एका दिवसाचं पिल्लू जेव्हा आपण कुठूनही आणतो त्यावेळेस ते पिल्लू कोणत्याही वातावरणात सेट झालेलं नसते, म्हणून ते आपल्या वातावरणात एकदा सेट झाले की काही टेन्शन येत नाही. परंतु ज्यावेळेस एका महिन्याचं पिल्लू हे आपण खरेदी करत असतो तर एका महिन्याचं पिल्लू खरेदी करत असताना ते ज्या ठिकाणाहून आपण आणत आहोत तिथल्या वातावरणाशी ते जुळलेलं असते. सपोज असा विचार करा की आपण जिथून पिल्लू आणले ते ते अंतर शंभर किलोमीटरच्या वर असेल तर बारा बारा किलोमीटरमध्ये तुम्हाला माहिती आहे की पाणी आणि वाणी दोन्ही बदलत असते. तर मग अशा परिस्थितीमध्ये हा पण विचार करा ना की बारा कोसावर तर जर पाणी बदलत असेल तर आपण शंभर किलोमीटर दूर आलो, काही जण तर पाच पाचशे किलोमीटर दूर जातात. मग अशा परिस्थितीमध्ये त्या पिल्लांना हे असणारा वातावरणीय बदल सहन होत नाही आणि ती पिल्लं एक्सपायर व्हायला लागतात. मग मला सांगा, आहे का नाही देणं घेणं नसताना स्वतःचं नुकसान करून घेणं? तर मग अशा परिस्थितीमध्ये पिल्लं निवड हाच जर तुमचा परफेक्ट मुद्दा असेल, पिल्लांपासूनच तुम्हाला स्टार्टिंग करायची असेल तर एका महिन्याचं पिल्लू आणल्यानंतर ही फसगत तुमच्या संग होऊ शकते, परंतु ही फसगत एका दिवसाच्या पिल्लांसोबत नसते, ते वातावरणाशी सहज जुळून घेऊ शकते. म्हणून मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, पिल्लं खरेदी जर कम्प्लिटली तुम्ही ठरवलीच असेल तर एका दिवसाचं पिल्लू घ्या, एका महिन्याचं घेऊ नका. एका महिन्याच्या पिल्लाला आपल्या वातावरणात सूट व्हायला वेळ लागतो, त्यामुळे तिथं पिल्लं दगावू शकतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की एका दिवसाचं पिल्लू आणि एका महिन्याचं जे पिल्लू आहे तर सुसूत्रता नसणे. आता हे समजावून सांगतो माझं म्हणणं काय.
एका दिवसाचं जे पिल्लू असते ना, तर एका दिवसाचं पिल्लू ही एका वयाचं असते, कारण त्याच्यापेक्षा लहान वय नसतेच ना. पण एका महिन्याचं पिल्लू हे एका वयाचं नसते. आज लोभापायी जे पिल्ले विकणारे आहेत ते काय करत आहेत की एका महिन्याचं पिल्लाला समजा हजार पिल्लांची ऑर्डर आली एका महिन्याच्या, तर तिथं काय करायले तर चार पाचशे पिल्लं एका महिन्याची द्यायले, तर मग बाकी शे दोनशे पिल्लं पंचवीस दिवसाची, शंभर पिल्लं वीस दिवसाची, शे दोनशे राहिलेली पिल्लं पंधरा दिवसाची. आणि तुम्ही जर प्रश्न विचारला की सर पिल्लं तर लहान मोठी दिसायले, तर मग ते उत्तर काय द्यायले, तर त्यांचं उत्तर फार सिंपल आहे, नाही अंडी छोटी होती ना, त्याच्यातून त्या ठिकाणी पिल्लू लहान निघालं, म्हणजे गावठी कोंबडीची अंडी छोटी असतात. बाबा ठीक आहे, ते मान्य केलं. पुन्हा काय उत्तर देतात, नाही नाही जे लहान आहेत ते कोंबडी होणार आहेत आणि जे मोठे आहेत ते कोंबडे होणार आहेत. हे पण आपल्याला वाटते नाही खरं बोलत असतील, काय अडचण नाही. परंतु प्रॉब्लेम कधी येतो तुम्हाला सांगतो की ही गोष्ट तुम्हाला पुन्हा दोन तीन महिन्यांनी लक्षात येते की अरे पिल्लांत फार फरक दिसायला यांच्यामध्ये. तर मग त्या परिस्थितीमध्ये लहान लहान पिल्लं जी राहिलेली आहेत ती त्या ठिकाणी एक्सपायर होतात. मला सांगा कोणतं पिल्लू तीस दिवसाचं आहे, कोणतं पंचवीसचं आहे, कोणतं वीसचं आहे, कोणतं पंधरा दिवसाचं आहे, तर यांचं प्रॉपरली लसीकरण झालेलं असेल का हो? तर हो, शक्यच नाही ना. तर मग यामुळं आपल्याला वाटते लसीकरण झालंय, आपण व्यवस्थित करत नाहीत आणि त्यांच्या भरवशावरती राहतो आणि भरोसा तुटतो तेव्हा आपलं काळीज तुटलेलं असते. त्याच्यामुळं एका महिन्याची पिल्लं घ्यायची नाही, तर ती एका दिवसाची घ्यायची. म्हणजे वय एकसारखं असणं नसणं ही जी सर्वात महत्त्वाची अडचण आहे त्याच्यातून सुद्धा आपली हंड्रेड पर्सेंट सुटका होत असते. तर हा विचार जर केला ओव्हरऑल, तर बजेटचा विचार केला तरी एका दिवसाचं पिल्लू परवडते. जर आपण लसीकरणाचा विचार केला तरी एका दिवसाचं पिल्लू परवडते. वातावरणातल्या बदलाचा विचार केला तरी एका दिवसाचं पिल्लू परवडते. वयातील एकसारखेपणा विचार केला तरी एका दिवसाचं पिल्लू परवडते. म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं ना की एका महिन्याचं पिल्लू खरेदी केल्यानंतर पैसा अमाप जातो, ती पिल्लं आपल्याकडे आल्यानंतर टिकत नाहीत, जगत नाहीत, वाचत नाहीत आणि आपलं अतोनात नुकसान होते. म्हणून मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, जगात काहीही करता येईल, परंतु पैशाचं सोंग हे करणं या ठिकाणी अजिबात सोपं नाही, फार कठीण आहे. आणि पैशाचं सोंग प्लीज करू नका. त्याच्यामुळे तुम्हाला एकच रिक्वेस्ट, एकच विनंती या ठिकाणी करू इच्छितो की आपण सर्वांनी या ठिकाणी काय करायला पाहिजे की पिल्लांची खरेदी जर आपली पक्की झाली असेल तर एका दिवसाचंच पिल्लू घ्या, एका महिन्याचं अजिबात घेऊ नका. कारण एका महिन्याचं पिल्लू आणलं आणि आणल्यानंतर शंभर पिल्ले जर आठ दिवसात दगावली तर मला सांगा एकशे पन्नास गुणिले शंभर म्हणजे पंधरा हजार रुपये जाग्यावरती जमीनदोस्त होतील. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आत्मविश्वास खचतो ना तेव्हा कोणीही आपल्याला वर काढणार नसते. कारण मला सांगा, आपण घरचे गर्भश्रीमंत तर नाही येत, कोणी गटाचं कर्ज उचललंय, कोणी त्या ठिकाणी बँकेचं उचललंय, कोणी सोसायटीचं उचललंय. मी तर याच्याच विरोधात आहे की तुम्ही कर्ज उचलून कशाला व्यवसाय करायले. आता तुम्ही म्हणताल की सर तुम्ही भलतं शिकवायले, मग आता मग सांगा ना व्यवसाय करायचा, पैशाचं पैसाच नसल तर कसं करायचं?
ते पण सांगतो. तुम्ही हा प्रश्न विचारला की बाबा एका दिवसाचं पिल्लू घ्यायचं का एका महिन्याचं, तेव्हा मी उत्तर दिलं एका दिवसाचं पिल्लू. मी तर तुम्हाला सांगतो याच्याच विरोधात आहे की पिल्लू घ्यायचं, पिल्लू घ्यायचंच नाही हो कोणाकडून. मला सांगा, हे मुद्दे मी तुम्हाला एका दिवसाचे आणि एका महिन्यात सांगितले, मला ह्याची गॅरंटी सांगा ना तुम्ही की समोरचं जेव्हा तुम्हाला पिल्लू देईल ते पिल्लू ओरिजिनल गॅरंटी आहे तुम्हाला? त्या माणसावर तुमचा विश्वास किती, तुम्ही किती दिवसापासून त्याला ओळखतात? जेव्हा तुम्ही पिल्लं घेऊन येतात गावठी म्हणून सहा महिन्यांनी तुम्हाला जेव्हा कळते की याच्यामधले तर जवळपास साठ सत्तर टक्के पिल्ले मिक्स आहेत, मग मला सांगा आपली झालेली फसगत कोणी भरून काढू शकतंय का? तर अजिबात नाही. म्हणून पहिला मूळ मुद्दा की पिल्लं खरेदीच्या नादी लागूच नका. करायचंच असेल त्याच्यातून पिल्ले खरेदी तर एका दिवसाचं घ्या, एका महिन्याचं तर घेऊच नका. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, करायचं कसं तर गटाचं गिटाचं कर्ज कुठलंच उचलायचं नाही. सरळ सोपं सांगतो, पंचवीस तीस कोंबड्या घ्यायच्या, ठीक आहे. तीस कोंबड्या चारशे प्रमाण म्हणलं तर बारा तेरा हजार रुपये इथं जातील, चार पाच कोंबडे म्हणलं दोन तीन हजार जातील, झाले पंधरा सोळा हजार जाऊ द्या, हजार दोन आणखीन हजार दोन हजार आगाव जाऊ द्या. याच्यासोबत एखादी मशीन घ्यायची, आपल्याकडे दीडशे अंड्यांची मशीन आहे चार हजार रुपयाला, ही मशीन घेतली. अहो मला सांगा की दीडशे अंड्याच्या मशीनमध्ये दीडशे आपण अंडे टाकले, कमीत कमी किती जमतात बरं का, दहा टक्का वीस टक्का पन्नास टक्का काही प्रॉब्लेम नाही. मग दीडशे अंडे टाकले त्याच्यातून एकशे वीसच्या आसपास जरी पिल्ले निघाले तर मला सांगा ना एकशे वीस गुणिले साठ म्हणजे किती व्हायले, सात हजार दोनशे. तुमच्या दोनच खोपी निघाले की तुमचं पूर्ण पेमेंट वसूल व्हायले नाही. पण ही असणारी जी पिल्ले ती ओरिजिनल असतील, तुमच्या वातावरणात सूट होतील, त्याचं लसीकरण करता येतील. याच्यातून चार दोन पिल्लं दगावली तर तुम्हाला भीती वाटणार नाही, टेन्शन येणार नाही, कारण सगळं तुमच्या पाशी आहे ना. मला सांगा जो व्यवसाय वीस पंचवीस हजारात होऊ शकतो ना त्याच्यासाठी कशाला पाच पाच लाखाचं कर्ज उचलायचंय? आणि जर तुमच्याकडे पेमेंट एक्स्ट्रा झाला असेल, तुम्हाला वाटते की नाही आपल्याकडे पैसा जास्त झाला आहे ना बाबा, मला द्या ना, मी गरीब माणूस आहे. माझा नंबर बघा ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ, फोनपेचा नंबर आहे. ज्यांना ज्यांना वाटते की पेमेंट जास्त झाले, बिलकुल तुम्ही पाचशे पाठवा, हजार पाठवा, दोन हजार पाठवा, मी स्वीकारत राहतो. दहा रुपयापासून कितीही पाठवा, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला गॅरंटीने सांगतो, आजच्या जगात कुणी कोणाला दहा रुपये देत नाही, चहा फुकट पाजत नाही, तर कोण कशाला देईल? म्हणून आपल्या लेकराबाळाच्या तोंडातला हा असणारा हक्काचा घास काढून घेऊ नका, आपल्या लेकराबाळाचं नुकसान करू नका आणि म्हणून जास्त लोभात पडू नका. टप्प्याटप्प्यानं जर तुम्ही पुढे गेले तर तुम्हाला खाचखळगे कळतील, अडचणी कळतील व तुम्हाला अजिबात नुकसान होणार नाही. व्यवसायात नफा किती होईल याच्या आधी लक्षात घ्या की आपलं भांडवल सुरक्षित राहील ना, हा विचार करा. शंभर रुपये गुंतवले तर शंभरचे एकशे पन्नास व्हावं प्रत्येकाची इच्छा राहते, पण त्या शंभरचं नव्वद होऊ नये बरं काय, हे लक्षात ठेवून काम करा. म्हणजे शंभरला शंभर, मला सांगा कोंबड्या पाच पंचवीस आणल्या तर त्या झिरो होत नसतात, घेतलेली मशीन वाया जात नसते, म्हणजे भांडवल जशाच तसं राहणार. हा नफ्यात कमी अधिक होऊ शकते. म्हणून तुम्हाला एवढं समजून सांगतो या ठिकाणी की बाबा पिल्ले खरेदीच्या भानगडीत पडू नका. माझा स्पष्ट सल्ला आहे की बाबा पिल्ले खरेदी करणारे बनण्यापेक्षा पिल्ले काढणारे बना पहिले आणि त्यानंतर पिल्ले विकणारे बना, पिल्ले आणणारे बनू नका. हजार हजार दोन दोन हजार पिल्ले आणून कुणीही जगात सक्सेसफुल झालेलं नाही, आपण होऊ शकत नाही. आणि आपली गरिबी आपल्यासाठी अडचणीचा मुद्दा आहे, त्यामुळे एकदा झालेलं नुकसान आपलं कंबरडं मोडू शकतंय. ही माझी सूचना नाही तर विनंती आहे आपणास की याला विचार करूनच तुम्ही निर्णय घ्यावा.
तर हे होतं तुमच्या प्रश्नाचं समर्पक उत्तर. मला वाटते बऱ्यापैकी मी तुमच्या प्रश्नाला या ठिकाणी उत्तर रूपानं जे आहे ते समाधानपूर्वक या ठिकाणी समर्पकता दिली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर काही प्रश्न उद्भवले असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करत राहील. काही जणांना वाटत असेल सर तुम्ही किती खरं बोलतात, किती जबरदस्त बोलतात, तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर माझ्यासह कायमस्वरूपी जोडून राहायचं असेल तर आपण नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन आलो आहोत, ज्याच्यामध्ये माझ्यासह जोडलेले कुक्कुटपालक बांधव की जे चांद्यापासून बांध्यापर्यंतचे जे आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत, तर या असणाऱ्या नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन आपण सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला संपर्क साधायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती, जिथं दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता गुगल मीटवरती ऑनलाईन ट्रेनिंग होते, ज्यात पहिल्यांदा लेक्चर घेतल्या जाते, त्यानंतर वेदर बुलेटिन असते किंवा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती व पिल्लांवरती काय परिणाम होणार व त्यापासून त्यांचा कसा बचाव करायचा, आणि सरते शेवटी जेवढी काय प्रश्न आठवडाभरात निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरं सुद्धा दिली जातात, म्हणजे एकही प्रश्न शिल्लक ठेवला जात नाही. आणि ही उत्तरं लाईव्ह असतात, थेट असतात, रेकॉर्डेड नसतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आपल्या मनात इतर दिवशी प्रश्न निर्माण होत असतील तर याचं उत्तर आपले लखन सर देतात, ज्यांचा नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट हा आहे. आता या ठिकाणी या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं ते समजावून सांगतो. ज्यांना ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे त्यांनी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. या क्रमांकावरती कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील. मग लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या त्यांच्या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण जर पूर्णतः पाठवली तर त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे प्राप्त होईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावणं हे आपल्याला होऊन जाईल सोयीस्कर.
या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममुळे आपला कोंबड्यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून दिला जातो. त्यानंतर कोंबडीचं व पिल्लांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन हे केलं जाते. लसीकरण करून सुद्धा काही अडचण आली, कोंबडी व पिल्लं यांच्यावरती आजार आले तर तो आजार ओळखून तात्काळ त्याच्यावरती उपाययोजना काय करायची याबद्दल सुद्धा माहिती दिली जाते, ज्यामुळे कोंबडीचा मृत्यूदर हा आपल्याला कमी करता येऊ शकतो. त्यानंतर आदर्श व मजबूत शेड कशा पद्धतीने निर्माण करायचा, आदर्श व मजबूत शेड निर्माण करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या की ज्यामुळे आपल्या भांडवलाचं, आपल्या जागेचं, मेहनतीचं आणि वेळेचं या ठिकाणी प्रॉपर नियोजन होईल, त्याची बचत होऊ शकेल. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कधी कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडी यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन दिलं जाईल. या असणाऱ्या नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन कित्येक कुक्कुटपालक बांधवात लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्यालाही कमवायचा असेल तर आजच जॉईन व्हा. यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या लखन सरांच्या क्रमांकावरती. याबरोबरच आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप निर्माण केला आहे. हा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप मोफत आहे. या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये जो की जिल्ह्याचा त्यात सामील करून घेतलं जाईल, ते देखील मोफत. आता आपण सर्वजण हा व्हिडिओ पाहत होतात. व्हिडिओ दिलेली माहिती आपणास आवडली नाही आवडली, काय प्रश्न असतील तर पाठवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देत राहील. जर व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.